वाटलं की वासरू पळत नाही आमचं, मग त्यांनी नाही वायदीलाच पैसे किती गेलं ते आम्ही त्याच्या खरं रडकोंडीला ह्या आज परिस्थिती नाही तर ह्याच्या आईकडून पैसे आम्ही आज आणले. वायदीला पण नव्हते, ह्याच्या आईकडून 3000 घेतलं तवा आणलं.
बर.
ऊस कामालाही जाऊन साठवून.
आणि असं कामाला जाऊन ट्रॅक्टरवर जाऊन साठवून साठवून हे
त्याच्या मैदानावर आलोय आणि वासरू बघा, पण हे नंदी हे म्हणजे पहिलंच मैदान आहे, आज 4 नंबर केला मित्रांनो. आणि वस्तू आपलं वासरू कसं आहे बघा मित्रांनो. आणि वासरू कुठलं गाव कुठलं तुमचं?
चोराडे.
चोराडे.
हा,
कुठलं आहे वासरू हे? म्हणजे कुठनं घेतलंय?
ही वासरू झऱ्यातनं.
जऱ्यातनं घेतलंय. तर या की समोर चला.
मालक या की.
मालक कोण आहेत वासराचं?
मालक या बाई दोघं.
तर कुठनं घेतलंय वासरू?
ही पारकर वस्ती माहिती आहे का?
पारेकर वस्ती. हा, कोणाकडे घेतलं ना?
हा, पारेकर वस्ती. ही आटपाडकर म्हणून आहेत त्यांच्या गायचा.
हा, बरं. तुमचा पहिली गोष्ट मित्रांनो, नंबर का देतोय, कारण कसं होतं वासरू एवढं चपळ आणि एवढं हे आहे का नाही की जरी एखाद्या बैलाला आदत आहे का दुसरा आदत असं
हा,
आदत आदत
जर आदत मध्ये एखाद्या बैलाला जर खेळायचं म्हटलं तर नंबर असावा. तुमचा नंबर सांगा ते.
7499332683.
7499 332683.
332683. हा,
तर मित्रांनो बघू शकता वासरू आज कुठल्या कुठल्या बैलाबरोबर होतं?
कुटाळवाडीचा रावण होता.
कुटाळवाडीचा रावण.
हो,
मित्रांनो कुटाळवाडीच्या रावण बरोबर पाहिला आणि किती नंबर केला?
4 नंबरचा.
4 नंबर केला.
हा, चौथा फेरा होता.
आणि पहिल्यांदा गाडी पडली ना?
नर्स आली होती तर घासाघाशी झाली होती, पण त्यांना वाटलं वासरू पडून त्याने काय नंतर दिला नाही.
हा
आपण कुटाळवाडीचा रावण घातला.
बघा मित्रांनो, वासरू दुसऱ्या फेऱ्या म्हणजे 4 फेरं पळून पण त्यानं 4 नंबर केला. मित्रांनो काय खुशी आहे बरोबर.
आपलं वासरू गेल्या वर्षी आपण ह्याच मैदानात 10 तारखेच्या 10 फेब्रुवारीच्या मैदानात आपण पहिल्यांदा आदत वयात काढलं होतं.
हम्म हम्म
अजून देखील आपलं वासरू आदत आहे. आज ह्याचं वय 25 महिन्याचं वय आहे वासराचं आपल्या.
हा,
आणि 25व्या महिन्यात त्यांना आम्हाला पहिल्यांदा 3 फेऱ्यातला गुलाल दिला.
गुलाल दिला. हा
बिनजोडला किंवा गट्टू फायनलला त्याचे गुलाल आहेत, पण 3 फेऱ्यातला पहिला गुलाल आमच्या आज शूटरचा आहे.
हा हम्म
तर हे वासरू पळत आपलं पैलवान ग्रुप चोराडे, युवराज पैलवान चोराडकर यांच्या नियोजनात आणि विजय पैलवान चोराडकर यांच्या नियोजनात.
हम्म
तसंच हे वासरू आपण म्हणजे अगदी एक 7-8 महिन्याचं असताना वासरू घेतलं होतं. त्यापासून त्याची एक वर्ष 1.5 वर्ष आपण त्याची चांगली जोपासना केली, त्याला चांगलं तयार केलं. आणि आज तुम्ही बघू शकता माझ्या म्हणजे 5 फूट माझ्या उंचीला वासराचं वासरू आज लागतंय, एवढं त्याची आपण चांगली त्याची सांभाळना विजय पैलवान केलं.
हा, बर. किती घेतलं वासरू एवढं कडक आहे, म्हणजे असतानाच गडी लय बुजार आहे. काय 52,500.
52,500. 52,500
आता कितीला मागितलं का वासरू कधी ह्याच्या?
मागितलं होतं 2.5 लाख रुपयाला.
कधी मागितलं?
पुणेवाल्यांनी झाले एक 3-4 महिने झाले.
बरं मित्रांनो वासरू चांगला आहे मित्रांनो. कसं याला पहिलं जर भेटलं तर हे पण टॉप मध्ये जाऊ शकतं. आणि ह्या पोरांनी नाद केला नवीन.
आणि सुट्टी मेकर नवीनच आहेत. बघू काय कसं कसं सुटलं काय?
कसं काय पहिल्यांदा आमचं का नाही नियोजन पहिल्यांदा सुटणार म्हणजे हे झालं, तासाकडे गेलं, त्यासनी वाटलं की वासरू पळत नाही आमचं. मग त्यांनी नाही म्हणलं काय आजकाल का नाही ह्याची तर परिस्थिती नाही आमची, म्हणजे म्हणजे पळवायची पण परिस्थिती नाही की त्यातनं पण आम्ही हे केलं. आज आमचं वायदीलाच पैसे किती गेलं ते आम्ही सांगू शकत नाही.
किती गेलं काय?
पहिल्या बैलाला दिली.
पहिल्या बैलाला 6,000 रुपये वायदी दिली.
6,000.
आपण मैत्री खात्यात आज शब्दावर दिलाय.
रावणला नाही दिले. एका शब्दावर त्यांनी बैल दिला आम्हाला, म्हणलं गावचं हे आहे, म्हणलं द्या ती पण गडी कधी असेल तेव्हा.
मैदान त्यांनी कधी असेल पुढच्या मैदानाला तुम्हाला हे असं देतो का तर वासरू पळायला त्यांनी बघितलं हो का हे त्यांनी नियोजन
रावणचे मॅनेजर
कसं काय नियोजन?
काय म्हणजे आता हे म्हणजे हे हे क्लासमेट आहे, हे आता पोरं ओळखीचे आहेत सगळे आपले. तर हे म्हणले की पायरा नव्हता, त्यांनी पहिल्यांदा पहिला पळून मार खाल्ला होता, आम्ही पहिल्यांदा पळून मार खाल्ला होता. त्याच्यानंतर हे आला, हे म्हणला की गाडी हाणूया का आपली, तर म्हणलं जवळचं मैदान आहे, ते ह्यांचंच गावचं मैदान आहे, म्हणलं हाणूया म्हणलं गाडी. गाडी रिसर 3 फेरं पाहिली, गट सेमी फायनल.
बरं आता वासरू तुम्ही बघितलं असेल, बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलं की वासरू 100% राहील.
हो, सेमीला पाहिल्यानंतर.
आता माघारी जाण्यापेक्षा तुम्ही म्हणला असेल की वासरू पण चांगली वस्तू
नाही, हे पाहताना बघितलेलं मी, ह्याला पाहताना बघितलेला, यांचे व्हिडिओ स्टेटस बिटेस दिसतात ना, त्यात बघितलेला. पण जे सीमेला जे पाहिलं ना वासरू, तिथून म्हणलं की आपण गाडी वरच्या 3-4 नंबरात खेळू शकतो आपण.
मित्रांनो बरं आता कसं म्हणजे तुम्ही म्हणता की वायदी वगैरे घालायला लागते, जर आपल्या गावातलं जर मैदान असेल कसं नियोजन केलं?
नियोजन आम्ही ह्याच ह्यो मोठा भाव आहे ना तो करतो, पण आज काय त्याचं हे झालं, त्यासनी वाटलं पळाला नाही म्हणून ती गणलं आमचं.
बर, मी काय म्हणतोय, किती अडचण येते त्या पायऱ्यासाठी?
अहो अडचणीला येत्या त्या, एक खरं रडकोंडीला ह्या आज परिस्थिती नाही तर ह्याच्या आईकडून पैसा आम्ही आज आणलं. वायदीला पण नव्हतं, ह्याच्या आईकडून 3,000 घेतलं तवा आणलं.
बर.
कामालाही जाऊन साठून
बघा मित्रांनो, मला ह्या गोष्टी मला माहिती आहे, माझ्या घरी पण वासरू आहे, मला पण माहित आहे या गोष्टी सगळ्या, पण मी मुद्दाम यांना विचारतोय कारण मला माहित आहे जर एका मैदानाचा खर्च गाडी भाड्याचा गाडी काढायला 5,000 रुपये येतोय, आणि वायदी फिदी द्यायची.
एखादं मैदान खेळायचं म्हणलं तर. 5-6 हजार रुपये
वायदे आज आमचे 20-1 हजार रुपये म्हणजे असं गेलं ते खर्च इकडे तिकडे गावातला.
इकडे तिकडे बर मित्रांनो,
आज आम्हाला आमचा अजून एक बैल आहे जीवा म्हणून, एक शिंगी जीवा म्हणून आहे, प्रसिद्ध बैल आहे. चांगल्या चांगल्या मोठमोठ्या मैदानात चांगल्या चांगल्या गाड्या, आता नाव घेणार ना आपण त्या बैलांची, पण चांगल्या चांगल्या गाड्या कडनं पळून देखील आपण त्या बैलांना मारल्या होत्या. आम्हाला त्या बैलाकडनं आज खूप खूप अपेक्षा होती. सेमीला किरकोळ कारणामुळं मार पडला, पण आज आमच्या म्हणजे गटपास दोन्ही गाड्या झाल्या होत्या आणि सेमीला एक 3 नंबर सेमीत आणि एक 7 नंबर सेमीत गाडी पळाली.
मागाशीच मी वासरू इथून जाता जाता बघितलं, गावातलं वासरू आहे. कसं इथं कोण नव्हतं. मी मागाशी बघितलं की वासरू, मला मागाशीच वाटत होतं, माझी इच्छा झाली ती मुलाखत घ्यायला, पण आज त्यांनी योग आला की हा कसं
आता ह्याला
वासरा सांगायचं म्हणजे वासरू आहे का नाही, जाईल तिथं आम्हाला वासरानं कधी नाराज केलं नाही. गटाला तरी घासलंय वासरू आणि जरी गट काढला तरी सेमीला वासरू कायम घासलेलंच आहे. आणि वासरानं खालनं वासराला एवढा तडाखा आहे, त्यानं 2-3 बैल अशी बाहेर घालवली ती वासरानं. वासराला तडाखा आहे, पण काय होतंय पायऱ्याचं नियोजन आम्हाला जमत नाही.
बरं, आता पहिल्याचं नियोजन मित्रांनो, वासरू आदत मध्ये जर बैल चांगला असेल का नाही तर एक नंबर गाडी राहणार तिथं झाली तर.
नाही गाडी आदतला राहणार.
तुमचा नंबर सांगा मला, नंबर सांगा, नंबर सांगा एकदा.
नंबर
74 99 33 26 83.
मित्रांनो, आदतसाठी खरंच चांगला वासरू आहे. आणि कसं ओपन मध्ये पण खेळायला तो काय मागे पुढे बघणार नाही. आज ओपन मध्ये राहिलाय, पण आदतला ज्यांचा फोन येतो आदतला बाबा चांगला बैल असेल तर
गाड्या मारल्या
आज
आदत मध्ये पण एक नंबर करू शकतो.
तुम्ही पाहिला असेल, आज फायनलला 8 गाड्या होत्या, नामांकित गाड्या होत्या.
आणि फायनलला महत्वाचं आमच्या ड्रायव्हरना पण जमलं नाही, शेवटी फायनलला मी सांडली माझी मी
बरोबर घ्यायचं नाही,
म्हणजे कसं आहे, मैदान गावचं
गाडी.
घरची गाडी
असल्यामुळं
हो, मी स्वतः
तुम्ही
ड्रायव्हर घरचा
गाडी आणली.
कोण ड्रायव्हर घरचं का म्हणतो आणली गाडी?
आमचं
म्हणजे झेंडवाल्यासनी जरा प्रॉब्लेम होत होता ना, मग ते आमचं चुलता आहेत युवराज पहलवान ड्रायव्हर म्हणून, ते पण हिंद केसरी ड्रायव्हर आहेत.
फायनल सुटत नव्हतं.
मग त्यांना जरा अडचण आल्यामुळे ते काय म्हटलं, तू हान वासरू, आपली गाडी शहाणी पळते, किती बी साईडच्या बैलांना जरी वाढलं तरी असं वासरू तासात नाही पाय टाकणार, शेवटी गाड्यात पडल. पण कितीही टॉपचा आज आता रावण बघतायत मी हिंद केसरी बैल आहे, पण त्याच्यावर सुद्धा वासरू चांगलं पडलं आपलं.
चांगलं मित्रांनो, बोलण्याजोगं भरपूर आहे, पण हे वासरू माझ्या शब्दात सांगतो नाव करणार आहे, तेव्हा ह्यासाठी मी आलतो इथं. आणि खरंच यांना नाव करत राहो. कसं होतं, यांच्या डोळ्यात पाणी आलं, वाईट वाटलं मला की बाबा कुठनं पैसे आणलेलं ते मला सांगा एकदा डबल. कसं हा हा
आमच्या ह्याच्या आईकडून घेऊन आलेलो सकाळी, म्हणलं 3000 घेऊन आलेलो, तीच वायदीसाठी.
हा जाऊ द्या, वासराच्या पण डोळ्यात पाणी आलं. धन्यवाद मित्रांनो, चला.